जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय संविधान, जय सेवालाल. आज दिनांक 25/9/2024 रोजी महसूल कार्यालय, तहसील कार्यालय समोर आमचे चाळीसगाव नगरीचे सर्वांचे लाडके दिलीप पाटील साहेब आज जवळजवळ 8 दिवसापासून आमरण उपोषणला आज इथे ठिय्या मांडून बसलेले आहेत ना अन्न पाण्याचा कण घेता आणि संपूर्ण आलेले आमचे चाळीसगाव नगरीचे बंजारा बांधव त्यांच्या समर्थनात आज मंचावर आहेत. शासन प्रशासन दरबारी मी विनंती करतो की त्यांची प्रकृती खरोखर खालावलेली आहे. मी विनंती करतो की त्यांनी मागे काही भूमिका दाखवलेली आहे व काही गोष्टी शासन प्रशासन दरबारी मांडलेल्या आहे, त्या लवकरात लवकर मंजूर कराव्या आणि त्यांच्या या गोष्टीचा विचार करून अंमलात आणून उच्च अधिकारी असतील, नगरपालिकेचे किंवा लोकप्रतिनिधित्व करणारे असतील, यांनी ह्या मान्यवराचा विचार करून, या घटकाचा विचार करून न्याय दिला पाहिजे, असं मी त्रिदल सेना, जय जवान ग्रुप, रयत सेना, आजी माजी सैनिक परिवार चाळीसगाव यांच्या वतीने त्रिवार वंदन करतो व आज मी वंदन करत आहे. उद्या आमच्या मान्यवराची, <coughs> दिलीप पाटील साहेबांची प्रकृती खालावली, बरं वाईट झालं, या गोष्टीला जिम्मेदार शासन प्रशासन असेल आणि जबाब शासन प्रशासनाला द्यावा लागेल आणि या संपूर्ण घटक रस्त्यावर उतरेल, ही आंदोलन त्रिवार त्रिवार होईल, अशी परत मी पुनश्च सर्व टायगर ग्रुप व आलेले मान्यवरांच्या वतीने शासन प्रशासन दरबारी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान, जय शिवराय, जय भीम, जय संविधान, जय सेवालाल.